नमस्कार, मी मुग्धा गोडबोले वाचनव्रताच्या पुढच्या भागात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज मी जो लेख निवडला आहे तो आहे स्मृतिचित्रे या लक्ष्मीबाई टिळकांच्या आत्मचरित्रपर लेखनाच्या चौथ्या खंडातला लेख. त्याचं नाव आहे मुंबई. स्मृतिचित्रे हे मराठीतलं स्त्रियांनी लिहिलेल्या आत्मचरित्रांपैकी अगदी सुरुवातीचं आत्मचरित्र असं समजलं जातं. लक्ष्मीबाईंचं लिखाण फार रसाळ, ओघवतं. त्या स्वतः फारशा शिकलेल्या नव्हत्या, पण त्यांनी खूप उत्तम साहित्य निर्मिती केली. त्या बालगीतं लिहायच्या, देशभक्तीपर गीतं लिहायच्या, किंबहुना रेव्हरंड टिळकांनी सुरू केलेल्या ख्रिस्तायांचे चौसष्ट अध्याय लिहून त्यांनी तेही पूर्ण केलं. रेव्हरंड टिळक हे त्यांच्यापेक्षा वयाने खूप मोठे होते आणि अकराव्या वर्षी, लक्ष्मीबाई अकरा वर्षाच्या असताना त्यांचं लग्न झालं होतं आणि त्यापुढे त्या आयुष्यभर टिळक हयात असेपर्यंत त्यांच्याबरोबर खूप फिरल्या. त्यांच्या आयुष्यात खूप चढउतार आले, कारण टिळकांनी त्या काळात धर्मांतराचा निर्णय घेतला होता, ज्याची झळ अर्थातच संपूर्ण कुटुंबाला आणि लक्ष्मीबाईंनाही लागलेली होतीच. पण ह्या सगळ्यानंतर सुद्धा लक्ष्मीबाईंनी आपली शिक्षणाची इच्छा, काहीतरी करण्याची धडपड आणि लेखन या गोष्टी सोडल्या नव्हत्या. तेव्हा वाचूया हा लेख मुंबई. वयाच्या अकराव्या वर्षापासून म्हणजे अगदी बालपणापासून माझे आयुष्य एकसारखे टिळकांच्या बरोबर व बरोबरीने चालले होते. मध्ये पाच वर्षे आम्ही विभक्त होतो, पण त्या पाच वर्षात टिळक एकही क्षण माझ्या पुढून हलले नाहीत की मी त्यांच्या पुढून हलले नाही. मी जी आहे ती केवळ टिळकांमुळे. टिळकांनी आपले ध्येय आपली ध्येये ठरवावी, मी डोळे झाकून ती आचरणात आणावी. त्यांनी कविता रचाव्या, मी त्या गाव्या. त्यांनी भीक मागावी व मी त्यांची झोळी धरून चालावे. त्यांचे माझे खटके उडत ते जेव्हा मला त्यांच्या प्रगतीचा वेग सहन होत नसे तेव्हाच. डेक्कन क्वीनच्या मागे एखादा खटारा बांधला व ती आपल्या पूर्ण वेगात निघाली म्हणजे त्या खटाऱ्याची जी आदळआपट होईल ती माझी होत असे. त्यांचा वेग मला मानवेल इतपत असला व मला त्यांची ध्येये पटवून घेण्यास अवसर मिळाला की मग मात्र आमचे गाडे सुरळीत चाले. इंजिनाच्या अंगी असलेली स्वयंशक्ती ती टिळकांच्या अंगी होती, तर त्या इंजिनाला दिलेला वेग तो माझ्या अंगी असे. एकदा रुळावर माझी गाडी लागली की मग मात्र ती कुणाला थांबवता यायची नाही. पण आता माझा सूत्रधार गेला. आता नवीनच जग माझ्याभोवती उत्पन्न झाले, नवीनच आयुष्याला सुरुवात झाली. मुंबईस मला भजन कीर्तनाचे काम नव्हते. श्रीमतीला साजेल असे काम माझ्या पुढे वाढून ठेवले होते. बहुत करून हे काम करणाऱ्या श्रीमतीच असत. काम मेट्रनचे होते. दरमहा पंचेचाळीस रुपये पगार व राहण्यास ऐसपैस जागा. दत्तूलाही तेथे राहता येणार. मग माझ्या आनंदाला काय विचारता. टिळक गेले तरी मुलगा, सून व मुलगी जवळ राहणार म्हणून मला फार समाधान वाटले.
मी साताऱ्याहून येताच दत्तूने मला सर्व हकीकत सांगितली. मला बरे वाटले, कारण राहण्यास निवाऱ्याची जागा, घरबसल्या काम, पंचेचाळीस रुपये पगार व हाताखाली हवी तेवढी माणसे. पण घी देखा लेकिन बडगा नहीं देखा. मी बिगारी इयत्तेत पाऊल टाकले. श्रीमती झाले असल्यामुळे या इयत्तेला श्रीपासूनच आरंभ केला असं म्हणण्यास काही हरकत नाही. आता माझ्या पुढे पाटी आली. भाकरीची पाटी, भाजीची पाटी, बाजाराची पाटी, धोब्याची पाटी, दळणाची पाटी, लिहिण्याची पाटी, कचऱ्याची पाटी अशा नानाविध पाट्या माझ्या पुढे आल्या. मुलांच्या लहानपणी मीच त्यांची शिक्षक होते, आता ती माझी शिक्षक झाली. बाजारचा हिशेब इंग्रजीत तपासावा लागे. दत्तू कामाला जायचा, बेबी कॉलेजला जायची, रूथ माहेरी गेलेली. तेव्हा मुलांनी मला एक युक्ती सांगून ठेवली होती. त्यांनी मला इंग्रजी आकडे शिकवून ठेवले होते व शब्दांचे पहिले अक्षर पाहून माल पाहून सह्या करण्याचे तंत्र मला सांगितले होते. उदाहरणार्थ सी म्हणजे खोबरे, एस म्हणजे साखर, पी म्हणजे बटाटे, टी म्हणजे चहा. अशा रीतीने मी हिशेब पाही. मुलींची पत्रेही फोडून वाचून मग जिची तिला द्यावी असे एक काम होते, ते मी करी. इंग्रजी पत्रे आली म्हणजे ती मुलांकडून वाचून घेई. आजपर्यंत जगाने माझे फारच सहाय्य केले, कोणी मला कधी नाही म्हटले नाही. तसेच येथेही कामाला व साह्याला माणसे होतीच. एकंदर लहान मोठ्या अडीचशे मुली होत्या. त्यापैकी मोठाल्या मुलींनी आपण होऊनच माझे पुष्कळसे काम आवरावे. झाडझूड करणे, धोब्याचे पाहणे, भाकरवाल्यांवर नजर ठेवणे वगैरे कामे त्यांनी स्वतःच्या अंगावर घेतली. मड्डम साहेब रोज दोन वेळेस येत. त्या का येतात हे मला समजेना. अशा तऱ्हेचे काम करण्याची माझीही पहिलीच वेळ होती, पण मुलींकडूनच मला कळले की मेट्रनने रोज दोन वेळेस तरी मड्डम साहेबांच्या कानाशी लागावे असा शिरस्ता आहे. या कानगोष्टी म्हणजे अमकीला चोरून पत्र आले, तमकीने डोळा वाकडा केला, ती उद्धटपणे बोलली, ही तिच्याशी बोलत होती. मग या कानगोष्टी झाल्यावर त्या त्या अपराधाच्या मगदुराप्रमाणे तशा तशा शिक्षा व्हायच्या. साऱ्याच मुली सारख्या कशा असणार? अडीचशे ठिकाणच्या अडीचशे मुली, एका गावातील, एका घरातील, एका आईबापांची मुले असली तरी त्यांच्यात सुद्धा किती भिन्नपणा आढळून येतो व त्यातच तर मजा आहे. नाहीतर साऱ्याच पुणेरी बाहुल्या असून उपयोग काय? वाईट नसते तर चांगले कळले नसते. या मुलीत बऱ्याच मुली खोडकर होत्या व एकीचे पाहून दुसरी त्या खोड्या करी. काही मुली अगदी पुरुषाप्रमाणे आवाज काढून बोलत. मला हे माहीत नव्हते. एक दिवस रात्रीच्या अभ्यासाच्या वेळेस मला माडीवर पुरुष बोलल्याचा भास झाला. वर जाऊन पाहते तर सर्व मुलीच मुली. पुन्हा खाली आले तो पुन्हा वर पुरुष बोलतायत असे वाटले. मी पुन्हा वर गेले. मला वेड लागण्याची पाळी आली. शेवटी एका मुलीने हळूच मला गंमत सांगितली व पुरुषासारखे बोलून दाखवले.
मला सगळी आजीबाई म्हणत. मी अजून आजी झाले नव्हते तरी माझ्या चिकीने आधीच आजी म्हणून माझ्या घुगऱ्या वाटल्या होत्या. मुली माझ्याशी फार चांगल्या वागत, पण त्या कधी बिथरतच नसत असे नाही. एकदा एक मुलगी मला म्हणाली, आजीबाई मला पत्रे पाहू द्या. तसे करणे शक्य नव्हते. मी तिला पत्रे दाखवली नाहीत. झाले. तिने पैजेचा विडा उचलला की आता हिला त्रास द्यायचा. तिची मजल चोरून माझी लुगडी जाळण्यापर्यंत गेली. झाडाच्या पाचोळ्यात लुगड्यांची आहुती देण्यात आली. कपड्याचा वास येईल पण जळते काय व कोठे ते कळेना. पत्र न दाखवण्याचे कारण निनावी पत्रे येत, त्यात भलते सलते लिहिलेले असे. अशी पत्रे मी जाळून टाकी. अधिकाऱ्यांना दाखवीत नसे की मुलींना दाखवीत नसे. अधिकाऱ्यांना दाखवली की मुलींना शिक्षा होत. बरं, मुलींना दाखवली की त्यांच्या मनावर भलताच परिणाम व्हायचा. तेव्हा अशी पत्रे अग्निनारायणाला अर्पण होत. अर्थात अग्निनारायणाला नुसत्या कागदाच्याच आहुती मी देते हे पसंत न पडून त्यांनी माझी लुगडीही लुबाडली. मी रोज जेवणाच्या वेळेस व प्रार्थनेच्या वेळी मुलींना सांगे, बायांनो मला सही सलामत आले तशी परत जाऊ द्या, मी असेपर्यंत तुम्ही येथून पळापळी करू नका. त्या म्हणत, आजीबाई आम्ही तुमच्यावर काहीच आणणार नाही. त्यानंतर तीन वर्षात फक्त दोनदाच असे प्रसंग आले, पण दोन्ही वेळेस बोर्डिंगमधून कोणी पळाले नाही. एक मुलगी गेली शाळेतून व एक गेली चर्चमधून. त्या गेल्या त्या पुढे ज्या ज्यांच्याबरोबर गेल्या त्यांच्याबरोबर लग्ने करून सुखाने संसार करू लागल्या. त्यांचे ज्यांच्यावर प्रेम होते त्यांच्याशी लग्न करून देण्याचा सुज्ञपणा अधिकाऱ्यांनी आधीपासूनच केला असता तर असे काही घडले नसते. दोघीही अगदी अधिकाऱ्यांच्या हातातून गेल्या. मजवर म्हटल्याप्रमाणे कोणी काहीच आणले नाही. टिळकांच्या इच्छेप्रमाणे झाले. ते म्हणत की माझ्यासाठी कोणी रडू नये, माझ्या मागे एक महिना पुरेल इतके पैसे राहतील, पुढे ज्याचे त्याने मिळवून खावे. आम्ही बावकर हॉलमध्ये आलो तेव्हा एक महिना झाला होता व एकच रुपया उरला होता. पुढे दुःख करण्यास कुणाला वेळच मिळाला नाही. दिवसभर काम, रात्रीची भीती. बावकर हॉलच्या खाली तळघर होते. आत फळ्यांच्या फटीतून कबरीसारखे दिसे. झुरळे अतिशय झालेली. ही झुरळ सेना त्या फटीतून रात्रीची बाहेर पडायची व टपाटप उड्या मारायची. अर्धवट झोपेत तो आवाज म्हणजे कोणी चालत येत आहे असा होई. मुलींची डोकी रीती, त्यात कोणी भूताखेतांच्या गोष्टी भरून दिल्या होत्या, त्यामुळे मुलीच मुळी भूतासारख्या वागायच्या. तेव्हा त्या कामाच्या रगाड्यातही गमतींना काही तोटा नव्हता. तेथे मी एक प्रयोग करून पाहिला, तो यशस्वीही झाला. मुलींना मारायला माझे हात धजत नसत. तेव्हा लहान लहान मुलींनी काही अपराध केले तर मी त्यांना पुढे उभे करून स्वतः छड्या मारून घेत असे. त्यांना आपल्या आजीबाईंना मार बसलेला बसून फार वाईट वाटे व त्या खोड्या करायचे सोडीत. मोठ्या मुलींना मी कोपऱ्यात उभे करी. एकदा असेच एका मुलीला कोपऱ्यात उभे केले, तिला माझी शिक्षा मुळीच पचली नाही. तिनेही मला शिक्षा देण्याचे ठरविले.
माझ्या संसाराला हातभार लावण्यासाठी बावकर हॉल कंपाऊंडच्या कोपऱ्यात मी कोंबड्या करण्याचे ठरविले. राहुरीहून मी बावीस रुपयांच्या कोंबड्या आणवल्या. माझ्यासारखी अशिक्षित बाई दुसरा कोणता धंदा करणार? त्या मुलीने मला शिक्षा देण्याचे ठरविले. सात आठ कोंबड्या मारून तिने वड्याचे तेल वांग्यावर काढले. पण दुसऱ्या दिवशी तिला फार वाईट वाटले. तिचा राग सगळा निघून गेला. तिने एक पारवा धरून आणला आणि तो माझ्या स्वाधीन केला. आजी, हा पहा किती मोठा आणि सुंदर पारवा आहे, हा घ्या तुम्हाला. मी तो पारवा ओळखला, त्याला पिंजऱ्यात ठेवले. त्याने एका तडाख्यात अर्धी पोळी खाल्ली, पाणी प्याला, वर त्याने डोके वर करून इकडे तिकडे पाहण्यास सुरुवात केली. किती दिवसांचा बिचारा उपाशी होता कुणास ठाऊक. संध्याकाळी दत्तू घरी आला, त्याला मी तो दाखवला. पहा रे दत्तू, मला फार दिवसांची हौस होती, हा मी घेतला. टिळक मला नेहमी म्हणत, मी तुला झांजीबारचा पोपट घेऊन देईन. तो घेतला आज. आई, आपली अडचण आहे, केवढ्याच घेतलास हा? साठ रुपयांना. आमचे बोलणे चालले, तोच पोपट अगदी माणसासारखं बोलू लागला. अगदी माणसाचा आवाज. तो सुंदर शीळ वाजवू लागला, गाणे म्हणू लागला. पण ही भाषा कोणती असावी हे आम्हाला कळेना. आम्ही सर्व चकित झालो. हा पोपट पुढे एकोणीसशे बत्तीस पर्यंत आमच्याकडे होता. घरातील प्रत्येक माणसाचा आवाज काढून त्याच्याप्रमाणे तो बोले. आता मात्र माझी पोपटाची हौस पुरी झाली. चोर नेहमी येत. कधी त्यांना चोरण्यासारखे काही सापडले नाही. पण बाहेरच्या चोरांना काही मिळाले नाही तरी घरातल्या चोरांचा फार सुळसुळाट झाला. एक दिवस दत्तूचा एक नागपूरकडील मित्र त्याला भेटायला आला. त्याचे डोळे टपोरे, चेहरा रुबाबदार व एकदम वचक बसेल असा एकंदर तो दिसे. दत्तू त्याला म्हणाला, बापू तू हो तोतया, मला एक युक्ती सुचलीये. तू बरा आहेस, येथे कोणाच्या ओळखीचा नाहीस. मी आणि माझी बहीण तुला साह्य करू. झाले. ठरल्याप्रमाणे दोन दिवसांनी बोर्डिंगमध्ये मेस्मॅरिझमचे प्रयोग होणार आहेत अशी बातमी उठली. मुली घाबरल्या. साहेब, मडम साहेब, दत्तूचे श्वशूर इतकीच बाहेरची मंडळी होती. बाकी सर्व मंडळी बोर्डिंगमधली, मुली, मास्तरणी व आम्ही सारे हजर होतो. मित्रवर्य आले. त्यांना पाहताच काही मुली घामाघूम झाल्या. त्यांनी विचारले, बोला कोणावर प्रयोग करू? कोणीच उत्तर देईना. तारा म्हणाली, करा माझ्यावर प्रयोग. त्यांनी प्रयोग करण्यास सुरुवात करताच तारा लाल झाली. तिने डोळे गच्च मिटून घेतले. हळूहळू तिचे ओठ हालण्यास सुरुवात झाली. बोल, तू काय काय केलेस? बापू म्हणाला. तारा म्हणाली, मी बरेच वेळा चोरून खाल्ले. आईचे पैसे चोरून खाऊ घेतला. एकदा एक पुस्तक चोरले. हा पापांगीकार जसा जसा तिच्या तोंडून बाहेर पडू लागला तसतशी मुलींची पाचावर धारण बसू लागली. माझे व्याही हा प्रयोग पाहण्यासाठी मुद्दाम आले होते. ते म्हणाले, आता या मुलीला सावध करा, ती फार घाबरलीये, आता दुसऱ्या मुलीवर प्रयोग करा. सर्व वातावरण गंभीर झाले. कोणी काही बोले ना. ताराला जादूगाराने सावध केले. ती सावध झाली. मग साहेब म्हणाले, आता रात्र फार झालीये, आता आपण पुन्हा एखाद्या वेळेस या. सर्व मंडळी गेली. नाटक उत्तम झाले, परिणामकारी झाले.
कारण दुसऱ्या दिवशी सकाळीच ज्या ज्या वस्तू चोरीस गेल्या होत्या त्या त्या आपापल्या जागी आपोआप येऊन पडल्या व त्यानंतर हे चोरीचे सत्र बंदच पडले. अशा अनेक आठवणी या स्मृतिचित्रेमध्ये आहेत. हे पुस्तक जीर्ण अवस्थेतलं माझ्याकडे आहे. हे अठ्ठावीस जून एकोणीसशे सदुसष्ट रोजी माझ्या मावशीला माझ्या आईने दिलेलं पुस्तक आहे. पण आमच्या घरी अशी खूप जुनी जुनी पुस्तकं अजूनही आहेत, ती आम्ही मध्ये मध्ये अशी कधीही काढून वाचतो. त्यापैकी हे एक पुस्तक स्मृतिचित्रे.